नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत केज विधानसभा मतदारसंघात माजी आमदार पृथ्वीराज साठे यांचा अगदी सत्तावीसशे मतांनी पराभव झाला असला तरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची अंबाजोगाई शासकीय विश्रामगृहावर केज विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार पृथ्वीराज साठे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली चिंतन बैठक घेण्यात आली. या बैठकीला विधानसभा निवडणुकीत झालेल्या चुका सुधारणा करून येणाऱ्या जिल्हा परिषद,पंचायत समिती व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या पाठीशी पूर्णपणे ताकद लावून त्या कार्यकर्त्याला न्याय मिळवून दिला जाईल व विजयाचा गुलाल उधळला जाईल अशी व्यूहरचना या या बैठकीत करण्यात आली. कार्यकर्त्यांनी निवडणुकीच्या कामाला सुरुवात करावी असे आवाहन या बैठकीत करण्यात आले. या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते. अंबाजोगाई दर्शन बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. शरद पवार साहेब तुम आगे बढ़ो, शरद पवार साहेब तुम आगे बढ़ो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
अरे देश का नेता कैसा हो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
साठे साहेब आगे बढ़ो,
साठेसाहेब, निसटता विजय होता होता राहून गेला आणि आपला पराभव झाला, पण पराभवानं कार्यकर्ते खचून गे-, न, न जाता तेवढ्याच ताकदीनं आज आपल्या शासकीय विश्रामगृहाच्या बैठकीत आम्हाला पाहायला मिळाले. काय ठरलं या बैठकीमध्ये?
आपल्या सर्वांना माहीत आहे की केज मतदारसंघातील सर्व जनतेनं एक माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर कार्यकर्त्याला भरभरून आशीर्वाद दिला आणि निवडणुकीचा निकाल झाल्यानंतर काही दिवसातच मी केज मतदारसंघातील सर्व जनतेचा आभार मानण्याचा त्या ठिकाणी दौरा केलेला आहे. ते दौरा केल्यानंतर काही दिवस गेल्यानंतर आपल्या या जिल्ह्यामध्ये जी काही घटना झाली, संतोषांना देशमुख यांची जी निगरूणपणे हत्या करण्यात आली, त्या अनुषंगानं सबंध महाराष्ट्र त्या अनुषंगानं एक वेगळ्या एका प्रश्नाकडे गेलेला होता. संतोष सोमनाथ किंवा इतर जे जे काही घटना या राज्यामध्ये होत गेला, त्या घटनेच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला एक भयभीत करण्याचं वातावरण या या कालावधीमध्ये निर्माण झालं होतं. अशा कालावधीमध्ये सर्वसामान्य जनता या ठिकाणी जे काही नवीन नवीन प्रकार होत आहेत, जे काही घटना होत आहेत त्या अनुषंगानं भयभीत झालेले. आज आपण पाहतो की लाडक्या बहिणीची योजना त्या ठिकाणी घोषणा करण्यात आली, वेगवेगळे निकष दा दाखवून अनेक लाखो महिलांचं अनुदान बंद करण्यात आलं. त्यानंतर सौर ऊर्जाची कंपल्सरी त्या ठिकाणी करण्यात आली की शेतकऱ्यांनी जर वीज कनेक्शन मागितलं तर त्याला कंपल्सरी सौर ऊर्जाच कनेक्शन घेतलं पाहिजे, याच्यासाठीची कंपल्सरी त्या ठिकाणी करण्यात आली. दुसऱ्यानंतर सक्ती करण्यात आली. त्याच्यानंतर महाडीबीटी मुळं अनेक जे श्रावणबाळ योजनेचे लाभधारक असतील त्यांना त्या ठिकाणी तहसील कार्यालय असेल, बँक असेल, त्या ठिकाणी ये जा करण्याची त्यांच्यावर वेळ आलेली. हॉस्पिटलच्या संदर्भात पाहिलं तर अनेक रुग्णांना त्या ठिकाणी रुग्णसेवा व्यवस्थित मिळत नाही म्हणून अनेक लोकांचे त्या ठिकाणी फोन येतात. त्यामुळं आपण जर पाहिलं तर गेल्या निवडणुकीच्या नंतर या राज्यामध्ये, या केज मतदारसंघामध्ये जर पाहिलं तर सर्वसामान्य मान माणसाला या ठिकाणी कुठंतरी आपल्याला आधार मिळेल का नाही अशा अवस्थेमध्ये या मतदारसंघाची अवस्था झाल्यानंतर सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं आलं की आपण या ठिकाणी कुठंतरी पुढाकार घेतला पाहिजे, सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नावर आपण त्या ठिकाणी लढलं पाहिजे. शेतकऱ्याचे प्रश्न असतील, या ठिकाणी तरुणांचे प्रश्न असतील, जे तरुण रोजगारांचे प्रश्न असतील, या सर्व बाबी घेऊन आपण त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी लढलं पाहिजे. या अनुषंगानं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्याची या ठिकाणी बैठक घेण्यात आली आणि या बैठकीच्या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांनी लोकसभा असेल, विधानसभेमध्ये ज्या पद्धतीनं काम केलं आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाचा उमेदवार निवडून आला पाहिजे याच्यासाठी जीवाचं रान त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की मला केज मतदारसंघातील जनतेनं जवळपास एक लाख चौदा हजार तीनशे चौऱ्याण्णव मतं या ठिकाणी दिले आणि ट्रम्पेट आणि दुसरं एक वाद्य, या दोन्ही वाद्य तुतानी तुतारी फुंकणारा माणूस यासारखे दिसत असल्यामुळे जवळपास छप्पनशे मतं त्याला त्या ठिकाणी चुकून गेलेले. त्यामुळं जर आकडेवारीची जर आपण पाहिलं तर खऱ्या अर्थानं या ठिकाणी माझा विजय त्या ठिकाणी झालेला आहे. टेक्निकल दृष्ट्या पाहिलं तर ई व्ही एमच्या माध्यमातून ज्या पद्धतीची छेडछाड करून त्यांनी त्या ठिकाणी विजय प्राप्त केला. आमच्या पक्षाचे आमदार जानकर साहेब सातत्यानं त्या ठिकाणी डेमोच्या माध्यमातून सरकारला त्या ठिकाणी आव्हान करतात की आपण एकदा खर खर खरमटवाडी या गावाचं तुम्ही निवडणूक घ्या. त्यांनी सर्व गावकऱ्यांना त्या ठिकाणी बोलवलं, त्यांना ज्या पद्धतीचं मतदान झालं त्यांनी ओपन चॅलेंज त्या ठिकाणी सरकारला केलं. परंतु सरकार या ठिकाणी असंवेदनशील सरकार आहे. सर्वसामान्य माणसाचे, शेतकऱ्याचे, सर्वसामान्याचे आवाज ऐकण्याला त्याला त्या ठिकाणी वेळ नाही. कालच्या बजेटमध्ये एस सी असेल, एस टी असेल यांचे जे काही बजेट आहे ते बजेट वळून इतरत्र कामासाठी त्या ठिकाणी त्यांनी वळवलेले. खऱ्या अर्थानं एस सी एस टीसाठी जे बजेट त्या ठिकाणी ठेवलं जातं, कारण तो हा घटक उपेक्षित आहे.
या अनेक विकास कामापासून विकासापासून दूर आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी जी बजेटची तरतूद केली जाते ते बजेट कुठंतरी वळून इतरत्र त्या ठिकाणी खर्च करण्याचं पाप हे सरकार या ठिकाणी करत आहे. मी त्याचा या ठिकाणी जाहीरपणे निषेध करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये या केज मतदारसंघामध्ये काम करत असताना आमचे सर्व कार्यकर्ते एक हाडाचे कारते कार्यकर्ते, आम्ही सर्व एक जीवानं एक कुटुंब म्हणून या ठिकाणी एकत्रित राहतो. आमच्यामध्ये कुठलाच मतभेद नाही. येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगरपालिका असतील, या माध्यमातून सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्या ठिकाणी न्याय देण्यासाठी आम्ही सर्वजण एकजुटीनं या ठिकाणी लढून त्यांना त्या ठिकाणी या केज मतदारसंघामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षाचे जास्तीत जास्त जिल्हा परिषद सदस्य, जास्तीत जास्त पंचायत समितीचे सदस्य आणि जास्तीत जास्त नगरसेवक त्यांच्या विचाराचे या ठिकाणी निवडून आणण्यासाठी आम्ही सर्वजण येणाऱ्या काळामध्ये काम करूत आणि त्याचा फायदा या ठिकाणी जो उपेक्षित घटक आहे, जो दुर्लक्षित घटक आहे, त्यांच्या विकासासाठी, त्यांना त्यांचा सन्मान वाढवण्यासाठी भविष्यामध्ये आम्ही काम करू या उद्देशानं या बैठकीचं या ठिकाणी आयोजन करण्यात आले होतं.
आज आदरणीय साठे साहेबांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेली ही बैठक, या बैठकीमध्ये विधानसभेमधल्या सर्व कार्यकर्त्यांनी जी काही एकाकीपणे झुंज दिली आणि त्या झुंजमध्ये शेवटपर्यंत लढता लढता शेवटच्या क्षणी पराभव आला. या पराभवाला खचून न जाता पक्षानं उद्याच्या होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका आणि काही गावच्या ग्रामपंचायता या सर्व ताकदीने लढण्याचा निर म्हणजे निर्धार या ठिकाणी करण्यात आला. पवार साहेबांच्या विचारधारेचा प्रचार आणि प्रसार करत असताना नवीन आणि जुने कार्यकर्ते यांचा समन्वय ठेवून पक्षाची ताकद वाढवण्याचं या बैठकीमध्ये ठरलं आणि येणाऱ्या सर्व निवडणुका या साठे साहेबांच्या नेतृत्वाखाली बजरंग बाप्पांच्या मार्गदर्शनामध्ये या केज विधानसभा मतदारसंघातल्या सर्व निवडणुका पक्ष स्वतंत्रपणे लढणार आहे, स्वतःच्या ताकदीवर लढणार आहे आणि स्थानिक कार्यकर्त्यांना ज्यांनी ज्यांनी पक्षाच्या पडझडीमध्ये पक्षाचा झेंडा ताट मानेनं उभा केला त्याची भूमिका स्वीकारली आणि त्यामुळे या सगळ्या कार्यकर्त्यांना या निवडणूक प्रक्रियेमध्ये सन्मानानं संधी देऊन पवार साहेबांचा पक्ष त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहण्याची या बैठकीमध्ये भूमिका घेतलेली आहे. आणि म्हणून या बैठकीला फार विशेष असं महत्त्व आहे, कारण विधानसभेच्या रणधुमाळीनंतर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठीची ही बैठक या ठिकाणी आज संपन्न झाली. या बैठकीमध्ये महिला भगिनी आणि मोठ्या प्रमाणामध्ये पक्षाचे पदाधिकारी, निष्ठावंत पदाधिकारी सगळे उपस्थित होते. हा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आज विधानसभेनंतरची ही पहिली बैठक झाली आणि अशाच पद्धतीच्या बैठका एक जिल्हाध्यक्ष म्हणून मी सांगते की प्रत्येक तालुक्यावर, प्रत्येक मतदारसंघामध्ये घेण्याचं वरुण पवार साहेबांकडून आम्हाला त्या पद्धतीचे आदेश आलेले, त्यामुळे सुरुवात आम्ही अंबाजोगाईपासून केलेली. तर याच्यामध्ये एक आत्मचिंतनाचा भाग म्हणून आम्ही आज एक बैठक बोलवली. तर त्याच्यामध्ये येणाऱ्या निवडणुकाच्या संदर्भामध्ये संवाद करण्यात आला आणि संघटन कसं वाढवायचं आणि दोन निवडणुकाचा आम्हाला जो अनुभव आहे चांगला आणि वाईट, तर याच्यावर आत्मचिंतन करून पुढच्या येणाऱ्या निवडणुकांना कशा पद्धतीनं सामोरं जायचं याची आम्ही खरंच आज तयारीला लागलेलो.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या चिंतन बैठक झालेली आहे. या बैठकीमध्ये सर्वसामान्य लोकांच्या खिशाला जे भार राज्य सरकार टाकतंय की अडाणी इन्फ्रास्ट्रक्चरचे जे वीज मीटर आहेत ते गल्लीबोळापर्यंत जे पोहोचण्याचं काम सरकारनं केलेलं आहे त्याच्या विरोधामध्ये भविष्यामध्ये आंदोलन करणार आहोत. आणि शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमी भाव तर असा मिळालेला नाही आहे, शेतकऱ्यांच्या समस्या अजून वाढलेल्या आहेत, त्याबाबतच्या आंदोलनासाठी ध्येय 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 धोरण आम्ही निश्चित केलेली या ठिकाणी निश्चित केलेली आहे. तसेच राज्यामध्ये जी कायदा सुव्यवस्थेचा सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे, अत्यंत क्रूरपणे ह्या राज्यामध्ये हत्याकांड घडवून आणले जात आहेत आणि सरकार त्या सर्व आरोपींना पाठीशी घालते. या विरोधात ही सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये पक्षातर्फे आंदोलन चालवण्यात येणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारे कोरटकर असतील, सोलापूरकर असतील, यांना या राज्य शासनानं अभय दिलं दिलेलं आहे. त्यांच्या विरोधामध्ये भविष्यामध्ये अंबाजोगाई शहरामध्ये आणि या पंचक्रोशीमध्ये आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करणार आहोत. या सगळ्या बाबी आमच्या आज पक्षाच्या या चिंतन बैठकीमध्ये ठरलेल्या आहेत.